नमस्कार मंडळी.
इकडे कशाला आले सोनूच पप्पा?
पहा इकडे कोण कोण आहे आणि काय आहे? चिंध्या चांद्याच धंदा चालू केला का काय? पहा मंडळी, आता ही सगळ्या घरात कपडे. आरा रा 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 रा, कुठं पाय ठेवायला जागा नाही.
तिकडच्या घरात जा बरं सोनूच पप्पा तुम्ही जास्त.
काय करू काय राहिली पण तू?
इकडे पहा कपाटात.
पौदी पौदी, हे पहा, सगळीकडं कपडेच कपडे.
मी असे लावून ठेवून राहिले ना सोनूच पप्पा.
आवरू राहिली कपाट.
हा.
पाहू दे तो कपाट एकदा मला.
पहा.
हे एक कपाट आहे पहा आणि हे भगव्या कलरचं दिसतं हे एक.
हा.
तर याला चार कप्पे. केवढेच गेलो होतो आपण हे?
22,000चं.
याच्यात एक कप्पा मला देले.
एक कप्पा सोन्याला आहे.
आणि दोन तिचे.
दोन मय.
आणि त्या जुन्या कपाटात?
एक पूर्ण माझा आहे आणि पलीकडच्या कप्प्यामध्ये एका याच्यामध्ये गोदाड्या आणि ते एक छोटे छोटे खालचे कप्पे यायचे दोघाचे बस.
आपल्याला पाठीमाग एका ताईची कमेंट बी आलती की सोनूच्या मम्मीचं साड्याचं कलेक्शन दाखवा.
हा. कलेक्शन नाही हे.
मग काय?
कलेक्शन म्हणजे लय भारी भारी साड्या राहत्यात.
आज थोडं राहतं, आता सगळेच पैशावाले थोडे राहते.
मग हे असं कलेक्शन आहे माझं.
कोणतं?
साड्याच.
छान साडी आहे ना?
हा, हे बघ.
नेटची की?
ही नेटची साडी बघा.
हम्म.
याला मी हळदीला घालू शकते ना, असं पण कार्यक्रमात जातात ना मी तिला.
तू एकच दाखवू राहिली ना, कलेक्शन म्हणजे सगळ्या.
मला दाखव.
दाखवता येईन का?
हा.
आज कसं तो काढेलच येतं.
हा, भक्ती तू बाकीच्या घड्या घालून ठेवून दे, आपल्या ज्या ठेवायच्या त्या ठेवू.
ही भक्ती आहे पा.
पुतणी बाई ती माझी, त्यांना मदतीला बोलवलं मी, माझ्या एक टिकून नाही होत बरं.
आणि ही भाची मै.
हे बघा. बघा संजू.
आमची प्रल्हाद दाजीची लानी कन्या.
हा.
तिचं नाव पिंगा आहे.
लाडाचं आहे.
लाडाचं भारी नाव आहे ना पण.
हा, हे बघा संजू.
ते गाणं येईल होते एक, तुला माहिती आहे ना बाई? पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा.
काहून मजा घेता सोनूज बाप्पा?
गाणं आहे तिच्या नावावर.
बघा तुम्ही साड्या माझ्या.
उघड ना मग.
बाई, मी आताच ठेवल्या हो पण.
तुम्हाला माहीत असन, सोनूची मम्मी या 4-8 दिवसातच जरा बरी राहायला लागली बरं. ब्लाऊज वगैरे घेतले तिनं, नाही तर माळक्या चाळक्या दोनच साड्या राहायच्या तिच्या अंगावर. पहा आता ही किती मस्त साडी आहे. वा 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 वा.
ही साडी मला दुसर बीडहून आलेली गिफ्ट.
हा, गिफ्ट लय मोठ्या साड्या आल्या तुला आहे ना?
मग त्याच्यातले मी काही काढलेले जे मला आवडले ना, त्या काढलेले आहे मी.
अजून दाखव चांगल्या चांगल्या साड्या तो आहे आणि पटपट दाखव.
हा. आणखी ही साडी व्हाईट गुलाबी कलरची.
ही शालू आहे काय कोण?
हा, शालू टाईपच आहे. हे असं ब्लाऊज आहे त्याच्यावरचं.
हम्म.
आणि हे बघा.
ही भारी असन 2-3 हजाराची.
साऊथ इंडियन आहे.
2-3 हजाराची असन काही.
ही 2,500ची बघा. आमच्या दोघी बहिणीला सारख्या साड्या आहे. माझ्या भावाच्या लग्नाची साडी.
छान आहे.
हायब्रिडची काय दाखव.
पुढची दाखव, पुढची दाखव. व्हिडिओ मोठा होईल ना मग.
पटकन दाखव.
तो अशी हळूहळू दाखवत बसली तर.
आणि माझी ही याची साडी बघा आता सोनूज पप्पांनी मला सदाराची घेतली होती.
याच्यावरचं ब्लाऊज चांगलं शिवेल, एकदा उघड त्याला. साडी बघू. काही काही आपले जे व्ह्युअर्स मंडळी आहे, महिला मंडळ, ते म्हणतात नाही माणूस काय बायला आहे. <laughs>
हो,
पण मला काही वाटत नाही.
याच्यावर मी आईचं ब्लाऊज आणलेलं आहे बघा.
हा साड्या पहा बरं का, हिच्याकडे चांगल्या चांगल्या आहे कलेक्शनमध्ये.
हे बघा.
हे जरा अलगच दिसतं, मला नाही आवडत हे कपडा याचा, वेलवेट सारखा आहे ना. साडी बघू.
आणि ही माझ्या आईने दिलेली मला साडी, मम्मीच्या घरची माझ्या. वॉश कलर आहे, मला आवडतो हा कलर.
ही ठेवली इकडे ना. हे काय हे दाखव.
ही आम्ही याला आणली होती बा, बालाजीला जायचं तेव्हा.
हा तिकडं पांढऱ्या साड्या नेसते आहे ना.
500. हा, तर तेव्हा 500 रुपयाची आणली होती मी.
इथं गेले का तिकडं गेले आपण भोकरदनला?
नाही नाही, भोकरदनला घेतलेली आहे, माझ्या बहिणीने तिथं घेतली होती.
हा हे पहा, हे अजून एक आहे.
ही माझी बहीण.
आणि ह्या बी साड्याचे का ह्या इकडं वर ठेवले?
हा, या साड्याची, या कपाटात साड्याची.
किती साड्या असन तुझ्याजवळ तो कलेक्शन मध्ये आहे रहू का अशाच सगळ्या?
25 25. हा, चांगल्या सगळ्या.
आणि मग ह्या साड्याचं तू काय करणार आहे? नाही तू असं नेसती का पण या साड्या? कलेक्शनचा अर्थ काय होतो नेमका? फक्त कलेक्शन ठेवून द्यायचं ते कपाटात, त्याचं त्याला वापरायचं नाही.
कलेक्शन म्हणजे हा त्याचा नाही, त्याला वापरायचं ना, पण त्याला कधी वापरायचं? ही माझ्या देरास लग्नात साडी बघा.
ती एक आत्ता दाखवली, ती डबल दाखवू, व्यवस्थित दाखवू ना, दाखवूच राहिली तर. हा ब्लाऊज त्याच्यावरच. अच्छा सगळ्यावर ब्लाऊज बी का आता ह्या लागतेच ते आहे ना.
ही माझ्या देराच्या लग्नाची वेळेस निघलेली होती पायी साडी.
निघलेली होती म्हणजे फॅशन वर्कचे काय कोणी
हा, त्याचं 1 ते 1.5 किलो 2 किलो वजन आहे बघा. सोनच्या हातात धरून बघा.
नाही ना, मी नाही धरत हातात, मी फक्त याला वर्क दाखवतो. हे आरी वर्क केल्यावानी बाबाई आहे ना, आरी वर्क येते आहे ना.
हा, मारी वर्कच आहे त्याच्यावर.
पण हे मशीन ना असं आणि एवढ्या साड्या साड्या कोण हाताना आरी वर्क करणार त्याच्यावर?
मशीन नाही, ब्लाऊज वर बी बघा. तरी त्यांच्या लग्नाला 7-8 वर्ष झाले बघा.
हा
तेव्हाची साडी ही, तर तिला मी फक्त दोनदा घातलेलं आहे बघा.
बरं बरं ठेव, पटपट दाखव.
ही माझ्या हळदीची साडी आहे.
तुझ्या हळदीची म्हणजे आपल्या लग्नाच्या?
नाही नाही.
मग?
नंतर घेतली होती मी माझ्या भावाच्या हळदीला इथल्या.
अच्छा.
हे ब्लाऊज बघ किती सुंदर आहे.
त्या साडीवरच नाही दिसत ते.
नाही, याच्यावरच येते.
मॅचिंग कसं होतं मग ते?
मॅचिंग नसतं राहत.
डिझाईन मॅचिंग आहे फक्त.
डिझाईन मॅचिंगच राहत असते फक्त.
हा, त्याच्यावर जशी डिझाईन आहे ना तशी याच्यावर आहे या ब्लाऊजवर.
तशी. हा बस. आणि हे बघा किती छान आहे.
छान आहे, छान आहे. पण हे हलक्या दिसू राहिल्या साड्या. हलक्या असेल ना?
300 रुपये साडी आहे ती.
मग मला बी कळतं बापा साड्यातलं, आहे का नाही ग?
<laughs>
<laughs> कितवीला आहे तू?
सहावीला.
सहावीला. आणि तू ग?
तिसरीला.
तिसरीला. यायला काही थंड गिंड पाच.
नाही ना, तुम्ही आम्हाला काय करा ओ सोनू चप्पा, तुम्ही आम्हाला कोण घेऊन या गावातून.
तुला एवढी मदत करू राहिली, याच्यात डोकं मोज काम नाही करा ना. हा. आईस्क्रीमचे?
हा, सगळ्याला.
बर, यायला आईस्क्रीमचे.
कारण की आता मला एवढं आवरू लागलंय ना, खरंच कोण घेऊन यायच्या.
हा, अजून दाखवीन मग साड्या.
हे बघ, ही साडी माझी 5000ची आहे बरं का.
हा, ही बघा मंडळी. मी मंडळी म्हणतो बरं का, पण यूट्यूबला सगळ्या.
मला थांबा, माझ्या ताईला सांगायचं त्या.
हा, काय नावानं म्हणू मी मंडळी ऐवजी काय नावानं संबोधित करा जाऊ ते कमेंट करून सांगा. मला कळत नाही म्हणून मी मंडळी म्हणतो.
ताई ताई ही
आणि आपले व्ह्युअर्स यूट्यूबला 95% तरी महिलाचे, कारण कमेंट येते ना खाली कमेंट बॉक्समध्ये, तर सगळ्या महिलांच्याच कमेंट राहत्या आणि काही पुरुषाच्या नावाने येत्या, त्या बी महिलांनाच करेल राहत्या.
बरोबर. साडी 5000ची आहे.
कॉटन आहे मग
नाही, शालू आहे हा, मग छान असं आहे बघा.
कॉटन टाईप वाटतंय नाही?
हा, कॉटन मधूनच आहे. हे बघा डिझाईन किती सुंदर आहे याची.
हा,
पण या साडीला काय झालं माहिती का, मी ही साडी हळदीच्या वेळेस घातली. माझ्या देराची हळद होती इथं, माधू त्यांचं नाव आहे, त्यांच्या हळदीला घातलीनंतर त्याला खूप अशा आड्या पडल्या, म्हणून मी त्याला ड्रायक्लिनला टाकली. तर त्या माणसाने पूर्ण माझ्या साडीचा धिंगाणा करून ठेवला. हे बघा असं
असं म्हणजे कसा नेमका?
कसा म्हणजे बघ, ही साडी मी परत नाही घालू शकत ताई कधीच आता. हे सगळं त्यांनी माझ्या ज्या पदराचा जो कलर आहे तो पूर्ण मध्ये लावून दिला आणि काहीच नाही बोलू शकले मी त्याला.
तू त्याला बोलली नाही का 5000 साडीच नुकसान केलं म्हणून?
मी आधी घडी घालून घरी आणली, मग नंतर जेव्हा मला नेसायची तेव्हा मी पाहिली, ते आतून घडी घातलेली होती. भोकरदनला मी कधीच ड्रायक्लिनला साड्या टाकणार नाही. चांगल्या साडीचा धिंगाणा झालेला आहे माझ्या.
हा, याच्यातून तुम्ही पण शिका.
की ताई देताना ना त्यांना सांगत जा की जर कलर गेला ना तर साडी बदलून घेईन म्हणून,
बरोबर आहे.
नाही तर करू नका त्याची ड्रायक्लिन. तर त्या लय तुळतुळ वाटतं मला.
तुळतुळ वाटतं माणसाला.
एवढी चांगली छान साडी नेसल्यावर खूप सुंदर दिसत होती.
हे बघा आता ही साडी, ही स्काय ब्ल्यू आहे ना?
ही स्काय नाही, ब्ल्यू नाही, ती आकाशी कलर,
मग स्काय म्हणजे आकाश, आकाशच ना. तर हा जो असन तो कलर असन, त्या कलरची साडी आहे.
आकाशी कलरची.
बघा मस्त छान डिझाईन आहे. याच्यावरचं ब्लाऊज
ती माझ्या आईची आहे ना, माझ्या आईचं ब्लाऊज मी घालत नाही, एवढं लंब्या लंब्या बायाचं राहतं वेगळंच. तर मला मी मॅच करायला ब्लाऊज आणलं त्याच्या मॅच.
अच्छा.
होऊन जातं मॅचिंग. बटरफ्लाय.
ठीक आहे, पुढची.
बटरफ्लाय बाई आहे सोनूची पप्पा, बटरफ्लाय.
फुलपाखरू.
बटरफ्लाय म्हणते त्याला.
अच्छा, ठेव बाजूला, दुसरी घे. ही पण छान आहे.
अशी दिसत. आणि त्या साडीवर बघा हे असं.
कोणत्या हिरव्या साडीवर या. हे ब्लाऊज आहे, ब्लाऊज छान आहे बघा हे.
अशा साड्या आहे बाई, खूप आहे हो, खूप आहे. हे बघा, ही साडी मला सोनूची पप्पा घेतलेली लय वर्षाची, 1300ची आहे.
मी गरीब माणूस आहे. ही आता या सण 1300ची आहे का ग तरी बी?
हा, ही सोनूच्या पण 1300ची घेतलेली आहे आणि पूर्ण वर्क आहे त्याच्यात.
अच्छा.
आणि ही पण याला पार्टनर साडी म्हणत होते बघा, तेव्हा पार्टनर साड्या आल्या होत्या,
पार्टनर म्हणजे?
नाव होतं तिचं पार्टनर.
पार्टनर म्हणजे दोन भाग असन याच्यात काहीतरी, बरोबर आहे ना?
हा, तर ही यांनी मला 1200ची घेतलेली दिवाळीला.
घ्यायचो पण मी बी तुला 1000-1200च्या आहे ना, गरिबीत गरिबी.
हा, ही बी मला त्यांनी एक 1400ची घेतलेली, 800ची.
आणि सारख्याच कापड असलेले आहे ना?
हो ना, तेव्हा ते हा ही 800ची बघा.
तर ह्या असं कलेक्शन आहे बघा सोनूच्या मम्मीच्या साडीचं. आज तिनं पसारा आवराला काढला कपाटातला.
एकटीला हिंमत नाही होतो ताई. माझ्या मम्मीने आत्ता दिवाळी, ह्या दिवाळीत घेतलेली साडी दाखवते मी तुम्हाला.
हा दाखव.
खूप स्मूथ आहे बरं, एकदम अशी नरम, घडीच सांगत असेल तुम्हाला.
हो, आणि छोटीशी दिसती ना,
छान आहे अशी 2000ची मस्त. हे बघा छान.
वाटत नाही का पण?
माझ्या मम्मीच्या घरचे वाटतच नाही तुम्हाला
नाही नाही, अशी हे पा खुलवट खुलवट का कुठं दिसू राहिली ती.
कायची खुलवट उलवट. हे बघा, हा पदर आहे, पदर दाखवते मी तुम्हाला छान
कसं आहे भो, सासरवाडीविषयी एक शब्द बी माणूस वाईट बोलू शकत नाही.
असं आहे बघा.
हा, तळपायाची आग मस्तकात जाती. काही नाही काही नाही.
असं इकडं ही साडी मला माझ्या मावस जावाने घेतलेली, घाणखेड्याची.
हे काय आहे?
घाणखेडा त्यांचं गाव आहे, त्यांनी नेसवलेली.
ही डेली यूजची साडी ती.
आणि हा, आणि ही साडी बघा खड्याची, ही माझ्या आत्याच्या मुलीने घेतलेली मला. मग माझ्या आत्या वारले, मी तुम्हाला सांगितलं नाही का, तेव्हा त्यांच्या मुलीने घेतलेली साडी ही मला दिवाळीला.
हा, तर आता वापरायला काढ साड्या गिड्या जरा. हो, कलेक्शन काय कोणासाठी करून ठेवतीये कलेक्शन?
आता काढते पण आता नंतर सोन्याची बायको बी घालीन ना या साडी सोनूच पप्पा. आता या काही मी काढून नाही दाखवत तुम्हाला, पण असं दाखवत वरून वरून दाखवते.
वरून वरून दाखव
हा, ही मला गिफ्ट आलेली साडी आहे, थोडीशी काढते.
दाखव. हा,
आई तर ब्लाऊज आहे त्याच्यावर.
ब्लाऊज तर दाखव.
आम्ही ट्रॅक्टरची शोरूमची जाहिरात केली होती ना, तिथून आलेली मला ही साडी. ही साडी पण छान आहे बघा, 900 रुपयाची ऑफर मध्ये घेतलेली आम्ही.
त्याच्यात काही कळत नाही का त्या पाकिटात?
नाही.
हा, एखादी चांगली असेल तर ती दाखव, बाकीचे राहू दे आता.
ही आहे मग बघा, ही साडी याच्यातूनच छान दिसती. सोनूज पप्पांना दिवाळीला घेतलेली मला. नेटची.
बरोबर आहे. केवढ्याची असेल ही?
हजाराची.
अच्छा, तर असं कलेक्शन आहे.
तर मी लवकर कलेक्शन आता.
हा, तू आता कपाटात लावून टाक सगळ्या साड्या वगैरे.
हा.
तुम्हाला मी थोड्या वेळानं जाऊन कोण आणतो बरं का बाई?
हा. आता मी गेले तर चालते थोड्या वेळानं.
तीन कोण घेऊन येतो. हा, ठीक आहे, चला.
माझ्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट मध्ये नक्की सांगा. हे सोनूच्या पप्पाला तर नाव ठेवायचं सवय, पण तुम्ही खरं खरं सांगा.
तर चला मंडळी, बाय.
धन्यवाद.